गरीब गरजू व्यक्तींना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप केल्यानंतर भाजपाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येत सेवा सप्ताह अंतर्गत नाशिक जिल्हा सरचिटणीस सुनील बच्छाव यांच्या नेतृत्वाखाली शहरातील हुतात्मा स्मारक येथे स्वच्छता अभियान राबवून येथील परिसराची स्वच्छता करण्यात आली आणि केंद्रातील सत्ता स्थापनेस 7 वर्ष पूर्ण झाल्याचा आनंद साजरा करण्यात आला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आधिपत्याखाली केंद्रावर भाजपाची एक हाती सत्ता स्थापन होऊन 7 वर्ष पूर्ण झाले असून त्या आनंदप्रित्यर्थ अगदी जल्लोषात आनंद साजरा व्हावा या इच्छेला काही अंशी कोरोनामुळे विरजण बसले आहे. तरीही कोरोनाचे नियम पाळून सर्वत्र समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येत आहे. सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने सेवा सप्ताहात गरिबांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप झाल्यानंतर भाजपाचे जिल्हा सरचिटणीस सुनील बच्छाव यांच्या नेतृत्वाखाली तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर शहरातील हुतात्मा स्मारक परिसराच्या स्वच्छतेची मोहीम हाती घेऊन ती प्रत्यक्षात उतरवण्यात आली. या मोहिमेत भाजपा तालुका उपाध्यक्ष दत्ता गोसावी, कृष्णा दराडे, किशोर देशमुख, विठ्ठल जपे, शरद कासार, सजन सांगळे, सुदर्शन सांगळे, सोनल लहामगे, सचिन गोळेसर, डॉक्टर विशाल क्षत्रिय, उर्मिला लासूरकर, रुपाली काळे, प्रमोद उगले, धनंजय रहाणे, संतोष क्षत्रिय, दर्शन भालेराव, सागर सोमवंशी, अंकुश आव्हाड, राजेश कपूर, योगेश सानप, हितेश वर्मा, आदित्य पांडे, विनोद आंबोले, अतुल गुजराती, RK Sangle, Bhaskar Patole, Vijay Dodke, KL Chavan, Ravi Gangole आदींसह कार्यकर्त्यांनी या स्वच्छता मोहिमेत आपला सहभाग नोंदविला. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारला 7 वर्ष पूर्ण झालेले आहेत. या 30 मे रोजी संपूर्ण देशात सेवादानाचं काम सुरू आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये जवळजवळ 300 गावांमध्ये हे सेवादानाचं काम सुरू आहे. हे सेवादानाचं काम करत असताना भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्ता हा कोरोनाच्या महामारीच्या काळात रस्त्यावर होता, प्रत्येकाला मदत करत होता. इतर राजकीय पक्षाचे कोणतेही नेते किंवा पदाधिकारी कार्यकर्ते रस्त्यावर नसताना स्वतःचा जीव धोक्यात टाकून भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा कार्य करत होता, सेवादानाचं कार्य करत होता. आणि आज संपूर्ण देशामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून सेवेचं काम हे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी करत आहे. आज सिन्नर मंडलात सुद्धा सन्माननीय तालुकाध्यक्ष, सन्माननीय शहराध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी रुग्णांना मदत असो किंवा सिन्नरकरांना गरजूंना धान्य वाटप असो, किटचं वाटप असो किंवा आज आपण इथं बघतोय की हुतात्मा स्मारकाची ही जी दुर्दशा झालेली आहे त्यासाठी सुद्धा ते सरसावले आहेत. आणि आज इथं हे स्वच्छता अभियानाचं काम हे इथं करणार आहेत आणि कोरोनाच्या दोन्ही लाटेमध्ये त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यांना मनपूर्वक धन्यवाद. आणि आता पुढे सुद्धा अशाच प्रकारे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, पदाधिकारी हा सगळ्यांना मदत करण्यासाठी पुढे असणार आहे.
धान्य वाटप नका बोलू असं.
देशाचे भारतीय जनता पार्टी सिन्नर येथे हुतात्मा स्मारक येथे आता आम्ही साफसफाई हाती घेतलेली आहे. पंतप्रधानजी नरेंद्र मोदी यांना 7 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
नमस्कार. माननीय तालुकाध्यक्ष, माननीय शहराध्यक्ष आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी यांच्यासोबत आज भारतीय जनता पार्टीने येथे एक स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. केंद्र सरकारच्या 7 वर्ष पूर्ती सोहळ्यानिमित्त हा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. आज आपण धान्य वाटपही गरिबांना केलेलं आहे. म्हणजे गरीब गरजू व्यक्तींना या कोविडच्या महामारीमध्ये धान्याची, बाकी गोष्टींची जी गरज आहे ती पाहता त्यांना आपण पक्षाच्या वतीने धान्य वाटपही केलेलं आहे आणि आता ही स्वच्छता मोहीम आपण इथे राबवतोय. तर मी पण छोटासा एक भाग आहे त्या मोहिमेचा आणि आमच्या पार्टीद्वारे ही मोहीम भारतभर आम्ही जे कार्य करतोय त्यातली ही एक छोटीशी मोहीम आम्ही सिन्नरमध्येही राबवतोय.
जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीतर्फे जे सेवा आयोजनाचा कार्यक्रम जे सिन्नरकरांनी केले आहे ते अतिशय उल्लेखनीय आहे. धान्य वाटप असो किंवा आरोग्य सेवेबाबत जे कोरोनाच्या काळात जे किट असो आणि त्याचबरोबर हुतात्मा स्मारकाचं जे स्वच्छतेचं काम जे त्यांनी हाती घेतलं आहे तिथं कोणाचंच लक्ष गेलं नाही, ते आमचे भाजपाचे कार्यकर्ते करत आहे. त्यासाठी अतिशय त्यांना शुभेच्छा देतो आणि भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांचे हार्दिक स्वागत करतो.